सर्वप्रथम मी माझ्यासोबत जे संचालक मंडळ आहे यांचं खूप खूप आभार मानतो आणि या सर्वांचंच मनात कुठेतरी खंत होती, काहीतरी नाराजी होती, त्यामुळे तेवढे 13-14 लोक एकत्र येऊन त्यांनी मला सहकार्य केलं आणि हा विश्वास पारित आज झालेला आहे.
रावेर कृषी उत्पन्न बाजार समिती ही जी बाजार समिती आहे हे शेतकऱ्याची एक मोठी संस्था आहे. इथं पक्षाचं कुठलंही राजकारण नाही. याच्या आधीसुद्धा सर्व पक्षीय पॅनल आम्ही दोनदा केलं आणि ठरल्याप्रमाणे सर्वजण वागले. सत्ता काँग्रेसची असो, भाजपाची असो, कोणाचीही असो, इथला सभापती जो आहे तो शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून असतो आणि त्या शेतकऱ्याला एकत्र येऊन आम्ही सर्व सहकार्य करतो. याच्या आधीसुद्धा मागील 10 वर्षात आपले नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन असतील, रक्षाताई असतील, त्यावेळेला नाथाभाऊ असतील, अरुणदादा असतील, यांनी सर्वांनी आमचे नेते आदरणीय श्रीदादा असतील, यांनी सर्वांनी सर्वपक्षीय पॅनल तयार केले. 2 टर्ममध्ये पॅनल तयार करताना कुठल्याही पक्षाचा मतभेद आम्ही ठेवला नाही. खास उल्लेख जर करायचा झाला तर स्वर्गीय आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार कैलासवासी हरिभाऊ आणि माजी आमदार हरिभाऊ जावळे यांचं पॅनल तयार करताना शेतकऱ्याची संस्था आहे म्हणून कायम आम्हाला हेच सांगणं होतं की डॉक्टर साहेब इथं राजकीय डोळे बाहेर काढायचे आणि या संस्थेत आपण सर्व मिळून एकत्र काम करू. जर ज्या पक्षाची संस्था असेल, ज्या पक्षाचा सभापती असेल तर तो पक्षाचा सभापती इथं नाहीच आहे, तो शेतकऱ्याचा प्रतिनिधी आहे आणि त्या सभापतीच्या सोबत सर्व संचालक एक दिलानं काम करतील अशी मी होणाऱ्या सभापतीला शुभेच्छा देतो. त्याचनंतर हा जो आजचा क्षण आला, रावेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासात ही एवढी गंभीर बाब येणे हा आपल्याकरता जरी आज सुखद धक्का असला तर हा मोठा दुःखाचा धक्का आहे. असं अजिबात व्हायला नको होतं, कारण ही शेतकरी संस्था आहे. परंतु मागच्या कालखंडात महाविकास आघाडी आणि BJP Mahayuti असे पॅनल तयार झाले, ती पदं दिली गेली नाही, त्यामुळे प्रत्येकाची नाराजी झाली. पदांचा भाग वेगळा, पदं भरपूर येतात भरपूर जातात, परंतु सत्तेचा लालसी माणूस, एवढा लालसी माणूस, पुत्रप्रेमाचा माणूस मी आजपर्यंत जीवनात कधीही पाहिलं. राजीनामा दिला आणि तो भाग वेगळा, परंतु संचालकांचा अधिकार असताना संचालकांना मानसन्मान न देता एखादी बाहेरची व्यक्ती येते आणि ते या मार्केट कमिटीच्या कामात जर ढवळाढवळ करीत असतील तर हे काही बरोबर होत नाही. याच्याकरता सर्व संचालकांनी एकत्र येऊन सर्वांचा उद्रेक झाला आणि सर्वांची नाराजी ही उफाळून आली. आता त्यात नात्यागोत्याचं राजकारण खूप आहे, आम्हाला खूप नात्यागोत्यावर प्रेशर आणलं गेलं, परंतु उद्रेक झाल्यानंतर कोणी नातं पाळत नाही, कोणी समाज पाळत नाही. ज्या वेळेला उद्रेक होतो ना त्यावेळेला जनता ही उफाळून उठते. त्याचप्रमाणे संचालकांनी ठाम राहून आमच्या सर्वांच्या सोबत राहून एकमतानं काम केलं, कुठल्याही दबावाला कोणी बळी पडलं नाही. त्याच्याकरता मी प्रथमतः सर्व संचालक मंडळाचे मनापासून खूप खूप आभार. त्याचप्रमाणे आमच्यासोबत एवढे कामाचे व्याप सोडून सुद्धा आदरणीय नंदुभाऊ महाजन यांनी पूर्ण 15 दिवस दिवस रात्र करून कुठलंही त्यांना बाजार समिती संचालक नसताना सुद्धा एक तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे अशी भूमिका घेऊन आमच्या सोबत ते राहिले. तर प्रथमतः मी सर्वांचे त्यांच्या वतीनं सहकार्य करतो. आणि येणाऱ्या काळात सुद्धा त्यांनी हे सांगितलं की भाऊ तुम्ही काँग्रेसचे असाल, कोणी भाजपचा असेल, परंतु येणाऱ्या काळात सुद्धा मी तुमच्यासोबत 24 तास आहे, आमचे सर्व नेते तुमच्यासोबत आहे, शेतकऱ्याचा प्रश्न सोडवण्याकरता आम्ही सर्व सोबत राहू.
माझ्या माहितीप्रमाणे या बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणावर सदस्य एका बाजूने जाऊन या ठिकाणी अविश्वास दाखल झालेला आहे. 14 विरुद्ध 0 असा अविश्वास या ठिकाणी दाखल झालेला आहे. ही खरोखर दुर्दैवी घटना आहे. आणि या ठिकाणी माझ्या आधी या संचालक लोकांनी या ठिकाणी सांगितलं की त्यांना या ठिकाणी काय काय त्रास होत होता. त्यांनी तो विषय माझ्या कानावर घातला आणि त्यांनी सांगितलं की इथे खूप मुजोरशाही या बाजार समितीमध्ये सुरू आहे. या ठिकाणी सभापती आणि उपसभापती हे कुठल्याही संचालकाचं म्हणणं या ठिकाणी ऐकून घेत नाही किंवा कुठलाही मान सन्मानसुद्धा त्यांना देत नाही. संचालक एखादा आला तर त्याचा अपमानच या ठिकाणी होत होता. एवढंच नव्हे तर एखादी महिला संचालक असली त्यांच्यासोबत त्यांचे पती या ठिकाणी आले तर त्यांनाही या ठिकाणी कुठली सन्मानाची वागणूक मिळत नव्हती. उलट इथे म्हणायचं की तुमचं काय काम आहे अशा पद्धतीने इथे वागणूक सुरू होती. त्या मंडळीने माझ्या कानावर हा विषय घातला आणि मी आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय चंद्रकांत पाटील मुक्ताईनगरचे आमदार, आदरणीय अमोल जावळे यांच्याशी चर्चा केली आणि मी सांगितलं की आपल्याला या सर्व मंडळींच्या पाठीमागे ठाम उभावं राहावं लागेल, कारण सभापती जसे निवडून आले लोकजनतेतून तसे हे संचालकही निवडून आलेले आहेत आणि यांची दाटपुकार जर कोणी घेत नसेल तर आपल्याला ठामपणे त्या ठिकाणी उभं राहावं लागेल. आणि त्यानुसार आम्ही एक प्लॅनिंग चांगलं केलं. मी तर खरोखर सर्व 14च्या 14 संचालकांचं या ठिकाणी अभिनंदन करेल.
की त्यांनी आमच्या शब्दाला या ठिकाणी मान दिला आणि कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता सर्वचे सर्व संचालक या ठिकाणी सोबत राहिले. खरं तर खूप विषय त्या ठिकाणी मध्यंतरी घडले. जातीपातीचं राजकारण या ठिकाणी करण्यात आलं, नात्यागोत्यांचं राजकारण या ठिकाणी विरोधकांकडून करण्यात आलं, परंतु ह्या मंडळीने एकच विषय सांगितला की तुमच्यावर वेळ आली तेव्हा तुम्हाला जात आणि संबंध आठवतात, नातंगोतं आठवते, परंतु जेव्हा आम्ही सभागृहात येतो तेव्हा तुम्हाला आमच्याशी कोणाशीच काही घेणं देणं नसते, असे शब्दात त्यांनी त्यांना उत्तर दिले. अनेक प्रयत्न या ठिकाणी झाले, परंतु या ठिकाणी सर्व संचालक मंडळ अतिशय स्थितम या ठिकाणी राहिलं, ज्या कमिटमेंट ठिकाणी होते. परंतु यांचे ज्येष्ठ नेते जे असतील आदरणीय अरुणदादा या ठिकाणी आता हजर आहे, यांनी त्यावेळी कमिटमेंट केल्या होत्या की एक वर्षानंतर सभापती पदाचा राजीनामा दिला पाहिजे, परंतु तत्कालीन सभापती महोदयांनी तो राजीनामा दिला नाही. 2.5 वर्ष त्यांनी त्या ठिकाणी कारभार चालवला आणि त्या कमिटमेंट सगळ्या मोडल्या आणि त्याच्यानंतरही बेबनशाहीने या ठिकाणी सुरू होतं, म्हणून एवढा या ठिकाणी उद्रेक झाला. मी फक्त निमित्त मात्र याच्यात कारणीभूत आहे. सर्व जो विषय हा संचालक मंडळाच्या मनातीलच होता. माझ्यावरही काही ताशेरे ओढण्यात आले, जातीचं राजकारण करण्यात आलं, परंतु तुमचे नातेवाईक, तुमच्या घरातले लोक जर इतके तुमच्यावर नाराज असतील तर तुम्हाला दुसऱ्याला काही बोलण्याचा अधिकार नाही. संचालकाला संचालकासारखी वागणूक दिली पाहिजे. हा रावेर तालुका आहे, इथली वेगळी एक संस्कृती राहिलेली आहे आणि सहकार क्षेत्रात तर असंच करावं लागते. निवडणुकीपुरतं राजकारण, निवडणुकीपुरता विरोध, नंतर सर्व संचालकांना सोबत घेऊन चाललं पाहिजे. आम्ही जेव्हा चर्चा करत असताना, बाहेर असताना चर्चा करताना या संचालक मंडळाला हेच सांगितलं की सर्वांना सोबत घेऊन पुढच्या काळात या ठिकाणी चला, अशा सूचना यांना केलेल्या आहे. आणि यानुसार
भाऊ भाऊ रमेश पाटील तुमचे मित्र आहे, हे सर्वांना माहिती आहे. आणि आता अशा गोष्टी घडल्या, काय सांगाल यावर?
मित्रत्वाचं नातं मित्रत्वाच्या ठिकाणी रमेश पाटील नक्की माझे मित्र आहे, परंतु मी जिल्हा बँकेच्या वेळेस उभा होतो तेव्हा सर्व मंडळी पूर्ण तालुका मला सांगायचा की रमेश पाटील तुम्हाला मतदान करतील, परंतु त्यांनी दादांना मतदान केलं त्यावेळेस. मित्रत्वाचं नातं मित्रत्वाच्या ठिकाणी आहे, परंतु हे जे राजकारण करत असताना कोणालाही अंडर एस्टिमेट करू नये अशी माझी त्यांना आताही विनंती आहे. आणि त्यांचा चिरंजीव तर आता म्हणजे नवीन करू आहे, यालाही माझं सांगणं आहे की कुठलंही काम करत असताना सर्वांना सोबत घेऊन जर आलं काम केलं तर अतिशय चांगलं काम या ठिकाणी होते, अशी परिस्थिती या ठिकाणी येत नाही असं मी त्यांना या ठिकाणी सांगतो.
मार्केट कमिटीच्या संदर्भामध्ये आपल्या सर्व सहकार्यांनी, ज्येष्ठ सहकार्यांनी आपापलं मत मांडलं. खरं म्हणजे जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सहकार क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाचं काम आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती ही सगळ्यात महत्त्वाची एक शेतकऱ्याचा मोठा टप्पा गाठणारी ही संस्था आहे. या संस्थेमध्ये जातीपातीचं राजकारण किंवा पक्षाचं राजकारण न करता सगळ्यांना सोबत घेऊन शेतकऱ्याचा विकास कसा होईल अशा प्रकारची धारणा पूर्वीपासून आहे. या मार्केट कमिटीची स्थापना 1958 साल 57 सालापासून झाली, तेव्हापासून माझा या संदर्भामध्ये कॉन्टॅक्ट आहे आणि म्हणून सहकारच्या माध्यमातून विकास करणं खूप महत्त्वाचं गरजेचं असते. आणि आतापर्यंत गेली 15 वर्ष मी पण ते संचालक म्हणून होतो. आदरणीय दिगंबर सेठ चेअरमन होते, मी व्हाईस चेअरमन होतो. पण सगळ्यांना सोबत घेऊन जे काम करायचं केलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या प्रगतीकरता काम केलं पाहिजे. आपल्या वैयक्तिक कामाकरता किंवा प्रगतीकरता ही मार्केट कमिटी नाही. त्या ठिकाणी जे कमिटमेंट झाली होती ती सर्व पक्षाचे संचालक निवडून आल्यानंतर टर्म ठरल्या होत्या. त्यात त्यावेळेला आदरणीय श्रीदादा पण होते, मी पण होतो. ठरलं होतं की प्रत्येकाने एक एक वर्ष घ्यायचं, त्याप्रमाणे त्यांनी एक वर्ष राजीनामा दिला नाही. त्याच्या व्यतिरिक्त अतिशय म्हणजे ही संस्था म्हणजे आपला घरचं काम आहे अशा प्रकारची जी वर्तणूक केली, संचालकांचा अत्याचार आणि अन्याय केला, त्याच्यामुळे हे सर्व संचालकांचं जे बल होतं ते संपलं. आणि पक्षीय राजकारण किंवा सामाजिक राजकारण करताना अतिरेक ज्या वेळेला झाला की अतिरेकाच्या माध्यमातून मग हे सर्व संचालक तयार झाले आणि त्यांनी हा विषय मांडला. हा विषय करत असताना 9 तारखेला मी भाजपमध्ये प्रवेश केला. 11 तारखेला नंतर तिथे सुरुवात झाली आपली आणि सर्व संचालकांनी 15 दिवसाच्या कालावधीमध्ये एकजुटीने राहून कुठलेही दबाव, प्रेशर, आर्थिक म्हणा सामाजिक म्हणा न घेताना सर्व एकसंघ राहिले आणि त्या एकसंघेमुळे हा आज आपण परिणाम दिसत आहे. मला असं वाटतं की सहकारामध्ये जी कीड होती ती कीड आपण काढलेली आहे. त्याच्यामुळे आता आपण सगळ्यांनी एकसंघ राहून कृषी उत्पन्न बाजाराच्या माध्यमातून शेतकऱ्याचे हित कसं होईल, ज्वलंत प्रश्न केळीचे आहेत, कापसाचे आहेत, धान्याचे आहेत, हे आपण सगळं करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि ठरल्याप्रमाणे पुढच्या संचालकांना विनंती करतो जे पुढे ठरेल त्याच्यावरून प्रत्येकाने हे ते पाळलं पाहिजे. तर पुन्हा पुढच्या वर्षी असं झाल्यानंतर पुन्हा नंदुबुलांना मला येऊन लावावं लागेल की चला इकडे जा तिकडे, असं असं होणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्व संचालकांनी जुने नवे जे आहे त्याच्यात चांगलं काम केलं. असं चांगलं काम म्हणजे शेतकऱ्याच्या हिताकरता काम करावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. मी सगळे एकसंघ राहिलात. आदरणीय प्रल्हाद पाटील हे जरा सिनियर आहे आणि मजबूत पण आहे, म्हणजे फिजिकली मेंटली आणि बाकीचं काही मी बोलत नाही. तर त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी काम करावं. खरं म्हणजे लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, शेतकऱ्याच्या अपेक्षा आहे, त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. सगळ्यांचे असं स्वागत करतो, आभार मानतो आणि आपलं काम पुढे व्यवस्थित चालेल अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपण थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.